नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, mahavitaran bharti दोन हजार चोवीससाठी तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला असाल तर जवळपास सर्व पदांचे जे परीक्षेचे टाइम टेबल आहे ते आलेले मित्रांनो. तर कधीपासून परीक्षा सुरू होत आहे त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे आणि त्यासोबत सर्व पदांसाठी आपण नोट्स काढलेले आहेत, त्या नोट्सविषयी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघण्यासाठी भेटणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, mahavitaran bharti दोन हजार चोवीस अंतर्गत जर म्हटलं तर आपल्याला हे महत्त्वाचे पाच पदे त्यांच्यासाठी वेगवेगळ्या तारखांनुसार इथं आपल्याला पदभरती आलेली बघण्यासाठी भेटली होती. तर सर्व पदांचे परीक्षेचे टाइम टेबल आलेले मित्रांनो. यामध्ये सर्वात जास्त अर्ज आलेले मित्रांनो कनिष्ठ सहाय्यक लेखासाठी. तर या पदासाठी जवळपास तीन दिवस इथं पेपर चालणार आहेत मित्रांनो, सोळा, सतरा आणि अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर दुसरं पद जर म्हटलं तर पदवीधर शिकाऊ अभियंताचं स्थापत्यचं पद होतं मित्रांनो, तर त्यासाठी एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पेपर होणार आहे मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर आपल्याला जे डिप्लोमाचं होतं, ठीक आहे, शिकाऊ अभियंता स्थापत्यचं पद, त्याच्यासाठी बावीस ऑक्टोबरला पेपर होणार आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला डिप्लोमा इंजिनियर ट्रेनिंगचं पद होतं, ठीक आहे, शिकाऊचं, ठीक आहे. यामध्ये जर म्हटलं तर वितरणचं पद होतं ते, तर त्याच्यासाठी आपल्याला तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी पेपर झालेले बघण्यासाठी भेटतील. आणि शेवटचं जर म्हटलं तर आपल्याला ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंगचं पद होतं मित्रांनो, तर त्याच्यासाठी चोवीस तारखेला चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी इथं पेपर होणार आहे मित्रांनो. प्रत्येक पदानुसार इथं टायमिंग आलेला आहे, जो की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारचा प्रत्येक पदानुसार तुमचे पेपर कधी होणार आहे त्याच्याविषयी माहिती तुम्हाला यामध्ये मी दिलेली आहे. आता तुम्हाला सर्व पदांच्या एकत्रित नोट्स विषयी माहिती मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवरती तसे जे पण टेक्निकलचे क्वेश्चन असणार आहे, तांत्रिक प्रश्न असणार आहे, तर त्याच्यावरती क्लासेस सुद्धा चालू होणार आहे. त्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. महत्त्वाचं आपल्याला कोणतं असणार आहे यामध्ये जी के जी एस झालं, रिझनिंग झालं, त्यासोबत जर म्हटलं तर गणित बुद्धिमत्ता झालं आणि मराठी झालं, या विषयांवरती ते देखील तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. तर एकत्रित जर म्हटलं तर आपण यामध्ये मराठी, त्यासोबत आपल्याला गणित बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि जी केचे काही I am P प्रश्न आणि त्यासोबत रिझनिंग सुद्धा तुम्हाला भेटणार आहे यामध्ये. आणि या सर्व एकत्रित नोट्स आपण उपलब्ध करून देणार आहे. प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या नोट्स असणार आहे. सांगितल्याप्रमाणे यामध्ये तुम्हाला मराठी भेटणार आहे संपूर्ण टॉपिकनुसार, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता टॉपिकनुसार तुम्हाला सॉल्व्ह करून सर्व भेटणार आहे टॉपिकनुसार, आणि त्यासोबत आपल्याला सामान्य ज्ञानचे जी केचे काही I am P प्रश्न आणि चालू घडामोडी लेटेस्ट दोन वर्षाची, ठीक आहे, चालू घडामोडीमध्ये जर विचार केला तर लेटेस्ट दोन वर्षाची चालू घडामोडी दिली जाणार आहे मित्रांनो, यामध्ये लेटेस्ट ऑक्टोबर पर्यंतची, ठीक आहे. तर या सर्व नोट्स आपण अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देतोय एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर याची प्राइस आपण ठेवलेली फक्त एकशे एकोणपन्नास रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व काही स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती पाठवलं जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचं स्वरूप ठेवलेलं आहे. आणि बाकी यामध्ये जर म्हटलं तर तांत्रिकवरती आपण नोट्स देणार नाहीये मित्रांनो. तांत्रिकचे सर्व जे क्लासेस आहे आपल्या चॅनलवरती घेतले जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर क्लाससाठी आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्यायचे, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर तुमच्या मित्रांनी देखील महावितरण भरतीसाठी कोणत्या पदासाठी अर्ज केला असेल तर त्याच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. बाकी काय अपडेट आलं तर या चॅनलवरती भेटून जाईल. पुढे आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर चला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.